बघा की ह्या कवितेमध्ये मी एक शैक्षणिक गीत लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः akshay विनायक राजवाडे सर आपल्यासमोर काही स्वलिखित कविता यूट्यूबवर टाकत आहे. विद्यार्थी मित्र, या कविता मी माझ्या अनुभवामधून लिहिलेल्या आहेत आणि यासाठी मला माझे वडील श्री विनायक रामचंद्र राजवाडे, सेवा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक, छत्तीस वर्ष प्राथमिक विभागामध्ये सेवा आणि अडीच वर्ष माध्यमिक विभागामध्ये सेवा. विद्यार्थी मित्र, काही तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाने मी या कविता लिहिलेल्या आहेत. तर बघा की या कवितेला मी चाल देण्याचा प्रयत्न करतोय. शैक्षणिक वाटचाल आहे गरजेची मानवी जीवनात, शैक्षणिक वाटचाल आहे गरजेची मानवी जीवनात, त्यातूनच खरी उन्नती होते आजकालच्या समाजात, त्यातूनच खरी उन्नती होते आजकालच्या समाजात. शैक्षणिक वाटचाल आहे गरजेची मानवी जीवनात, शैक्षणिक वाटचाल आहे मानवी जीवनात, त्यातूनच खरी होते उन्नती समाजात, त्यातूनच खरी होते उन्नती समाजात. शिक्षणाने समाजात होते एक महान कार्य, शिक्षणाने समाजात होते एक महान कार्य, त्यातूनच निर्माण होते अनोखे हे आमुचे धैर्य, त्यातून निर्माण होते अनोखे आमुचे धैर्य. शैक्षणिक वाटचालीची गरज आहे मानवाला, शैक्षणिक वाटचालीची गरज आहे मानवाला, त्यातूनच उभारी मिळते आमच्या या जगण्याला, त्यातूनच उभारी मिळते आमच्या या जगण्याला. शैक्षणिक पार्श्वभूमीने जन्म होतो विद्वत्तेचा, शैक्षणिक पार्श्वभूमीने जन्म होतो विद्वत्तेचा, सर्वांगी सर्व गुणात्मक, सर्वांगी सर्व गुणात्मक विकास होतो समाजाचा, सर्वांगी सर्व गुणात्मक विकास होतो समाजाचा. कवी अक्षय सांगे शिक्षण प्रेमींना, कवी अक्षय सांगे शिक्षण प्रेमींना, शिक्षण भिनवा रक्तात, शिक्षण भिनवा रक्तात, सर्वांगी बीजे रोवा समाजात. शिक्षण भिनवा रक्तात, सर्वांगी बीजे रोवा समाजात. शैक्षणिक वाटचाल आहे गरजेची मानवी जीवनात, त्यातूनच खरी उन्नती होते समाजात, त्यातूनच खरी उन्नती होते समाजात. धन्यवाद.